Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
माळीवाडा येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं पावित्र्य धोक्यात. सुरू असलेली टवाळगिरी त्वरित थांबवा, पोलीस प्रशासनाला सकल हिंदू समाजाचे निवेदन. शहरात माळीवाडा बस स्थानक शेजारी छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ काही रिक्षा व्यावसायिक बेकायदेशीरपणे रिक्षा उभ्या करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचे पावित्र्य भंग केले जात आहे. स्मारकाजवळ बेकायदेशीरपणे रिक्षा उभ्या करून तिथे पान गुटखा खाऊन थुंकले जाते. रिक्षामध्ये मोठ्या आवाजात सिनेमाची व अश्लील गाणे लावून रोजच छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना केली जाते. स्मारकाच्या पायऱ्यांवर व आजूबाजूला बसून मोठमोठ्या आवाजात शिवीगाळ आणि लोकांची मस्करी उडवली जाते. तर येणाऱ्या जाणाऱ्या महिलांकडे पाहून अश्लील हावभाव करून त्यांची छेडछाड करणे, रात्री त्याच रिक्षाच्या आडोशाला उभे राहून काही महिला वेश्या व्यवसाय करताना सुद्धा आढळून आले आहेत. तरी सदर स्मारकाभोवती प्रशासनाने लक्ष घालून सुरू असलेली टवाळगिरी त्वरित थांबवावी, असे निवेदन पोलीस प्रशासनाला आज 19 जुलै रोजी सकल हिंदू समाजाच्या वतीने देण्यात आले आहे.
माळीवाडा बस स्थानकाजवळ छत्रपती शिवाजी महाराजांची जी प्रतिमा आहे त्या प्रतिमेच्या आजूबाजूला शासनाच्या वतीने सुशोभीकरण करण्यात आलेले आहे. असं असताना देखील त्या ठिकाणी बाहेर रिक्षा स्टँड आहे जे अनधिकृत आहे. त्या अनधिकृत रिक्षा स्टँडमध्ये काही टुकार लोक त्या माध्यमातून त्या ठिकाणी दारू पितात, मावा खातात, आजूबाजूला थुंकतात. काही शरीर विक्री करणाऱ्या महिलासुद्धा त्या ठिकाणी पकडल्या गेलेल्या आहेत. तशा प्रकारचे गुन्हे देखील त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत कोतवाली पोलीस स्टेशनला. तर आज आम्ही माननीय SP साहेबांना ही मागणी करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत की ते त्या ठिकाणचे ते जे अनधिकृत रिक्षा स्टँड आहे ते तत्काळ हटवण्यात यावं आणि ते जे शिवाजी महाराजांचं जे त्या ठिकाणचं स्थान आहे ते पवित्र असं स्थान आहे, त्यामुळं तिथं कुठलंही गैरकृत्य घडू नये यासाठी आम्ही त्यांना निवेदन द्यायला त्या ठिकाणी आज आलेलो आहे.
सकळ हिंदू समाजाच्या वतीने अहिल्यानगर माळीवाडा बस स्टँड जवळील असलेले शिवछत्रपतींची मूर्ती, या मूर्तीजवळ अनधिकृतपणे रिक्षा लावल्या जातात आणि तेथे अनेक प्रकारचे गैरप्रकार घडले जातात. हा गैरप्रकार थांबवण्यासाठी आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना निवेदन देण्यात आलेले आहे की याच्यावर कठोरात कठोर कारवाई करून आम्हाला हे अतिक्रमणमुक्त शिवस्मारक करून द्यावे, अशी आम्ही त्यांना विनंती आज सकाळी हिंदू समाजाच्या वतीने करण्यात आलेली आहे.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.